म्हणजे आपण जोपर्यंत यांच्याशी व्यवहार करतो तवा तवारी आपल्याशी चांगलं.
बरोबर.
जसा व्यवहार आपण कॅन्सल केला तर माणूस लगे बघ दुश्मन झाला.
बरोबर बरोबर.
याचा मग माझं पाणी बी पियाला आपल्या दुकानात येत नाही.
हा.
आपण आता स्वतः चालू केले ना, याची जलाला लागली.
बघा साईडला बोंबील आहेत, तीन प्रकार, तीन का चार प्रकारचे बोंबील आहेत. हे बघा, एक एक तीन, हे चौथा. हे बघा मस्त वाकट्या बी आणल्यात.
समजा इकडं सारखा वाचतो.
हे बघा वाकट्या, त्या साईडला दांड्यात वाटतं. हे बघा खरं आपल्याला इथं झोपू नका, तरी पण झोपलेत बिचारे. जाऊ दे दादा, जाऊ दे चल, एक इथं जाऊ दे चल दादा. तेलकट वस्तू खाऊ नको. आडो कसला पाला होता? आडूशाचा ना?
अडूनचा.
आडूलसा.
अरे आडूशीचा पाला पिला बाबू, त्याचा रस करून पिला, कोप कोप भरून पिजाव.
मग हा मुद्दा म्हणून खरं बोलता.
नाही शपथ बास जातो आता पण इथे त्याला तो आणून देते का कोप कोप.
झाड आहे इथं, झाड आहे.
हो मग बोल, आपले कमेंट केलते.
मग लोक एक चंपा पितात, मी कोप भरून पिताव.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे वाजले 10:45 वाजले. सर्व काम करून झालंय, सर्व म्हणजे सर्व दोन लाद्या बर्फाच्या बी कापल्यात, आपला मावरा वगैरे सर्व लावून झालेला आहे, काही टेन्शन नाही आहे. आता आपण फ्री आहे, फक्त आता फक्त नाश्ता करायचा आहे. सो नाश्ता वगैरे करून घेऊ. मावरा तर जामच भारी आहे. सो बघा तुम्हाला दाखवतो मावरा, एक नंबर मावरा आहे.
हे बघा, लय वागते आहे ना मला.
हे बघा आईने वाकट्या आणल्यात मस्त. आता सुका मावरेवाले आल्या ना, तुम्हाला दाखवतो, तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा फक्त. आईने बघा पहिल्याच वाकट्या घेतल्यात, जशा वाकट्या आल्या तशा. अजून या काय सुकट जवला चटणीला.
जवळा येते, जवळा चटणीला.
चला वाव बघा किती मोठी आहे,
हा, हे करा ना.
वावच लय भारी असतो, बाकी काय असो का नसो.
दादाला बोलताय.
हे बघा कोचे पण आताच आणलेत मामाने, व्हाईट कोलबी, लाल कोलबी.
तिकडे बाबू निघाले तिकडे.
हे बघा हलवा आहेत, बारकी पापलेट आहेत, ही अजून बारकी आहेत, ही खापरी पापलेट आहेत, ही सुरमई आहे, ही मोठी मोठी व्हाईट पापलेट, मोठी व्हाईट पापलेट. खास करून आज आपल्या रुपेश देणार घ्यायला त्यासाठी आणलेत. तो येईल का, तो अंकल येईल का माहित नाही. साईडला काठी आहे, हे बघा काठी किती मोठी आहे. व्हाईट पापलेट आहेत, मीडियम साईज त्याच्यापेक्षा माहित. हे बघा रावस, या साईडला कुप, या साईडला छोटा सुरमया, या साईडला बोंबील, त्या साईडला बागरा आणि ही आपली भाव. सो चला आजचा मावरा कसा वाटला एवढंच आहे बघा. चला तर गाईच पोहोचलो दादाच्या दुकानात. इथे बघा रावस आहेत, सुरमई आहेत, व्हाईट पापलेट आहेत छोटेवाली, या साईडला हलवा आहेत, खापरी पापलेट आहेत, मोठी मोठी सुरमई आहे, काले मासात कुपा, बागरा, हे बोंबील. ही याच्यापेक्षा पुढे गेली ती व्हाईट पापलेट, याच्यापेक्षा मोठी पापलेट आहेत बघा ही. या साईडला व्हाईट बोंबील आहेत, कोलबी व्हाईट, ही पण कोलबी आहे, ही मांदेली आहे, पोचे आहेत. हे बघा. हे आपल्या दादाचं दुकान.
त्या साईडला आपला आणि इकडून आले तर या साईडला आपल्या दादाचा. चला आता दादा गेलाय तर काम करायचं होता. तर चला आपले सर पण आलेले आहेत. हे बघा मस्त मावरा. आज एकादश म्हणून कस्टमर जरा कमी आहे, पण काही नाही.
कस्टमर स्वतः मच्छी कापतात, आपल्याला जमत नाही यांची मच्छी कापायला. जरा काय वाकडा तिकडे पीस पडला तर भाई डायरेक्ट पीस चालता नाही, डायरेक्ट अंगावर येतात. मग ते त्यांचे ते स्वतः कापा लागले. बघू शकता खूप घेतलं, चार चार नाही सॉरी पाचच वाटतं, नाही चारच आहेत. हे बघा स्वतः साफ करतं, टेन्शन नाही. आणि घाण पण सगळी इथंच टाकतं, असं नाही की ठेचणावर ठेवतं. हो जरा स्वच्छता आहे. देखो दोस्त देखो कैसे मच्छी काट रहा है, काट रही है. यांना कसं एक एक कुपा घेतला आणि यांना चार पीसच करावं लागतात, तर पाच पीस गेलं तर नाही पीस चालणार नाही लोक म्हणून. आता आईने विचार केला कामाला ठेवायची काय, ठेवायचं का ठेवायचं का?
दुकान पे रखेगा सेल नहीं पाएगा.
अरे कापाचा वाचला
हो पण कामाला ठेवायचं का?
या या कामाला होती. हा या लाल बक्षी आले या कामाला होती.
तसं नाही बोलत. बघितलं काही किती ताकदीत कापायला लागले.
तर काय दुपारचे वाजलेत 12 वाजलेत. तुम्हाला बोललेलो बघा रुपेश दा येईल पापलेट घ्यायला. रुपेश दा तर नाही आला, तर अंकलला पाठवलं. तुम्हाला बोललो तो नाही तर अंकल येईल दोघांपैकी एक. सो अंकल आला. मस्त या साईडला व्हाईट पापलेट आहेत बघा मोठीवाली. ही दोन व्हाईट पापलेट हा. पुन्हा अर्धा किलो व्हाईट कोलबी द्यायची आहे. हे बघा अर्धा किलो देऊ लगेच द्या. हे बघा ह्यो अंकल आलेला आहे, अंकललाच पाठवतो. सो चला पटापट कापून घेऊ न देऊ न तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला मी असं आज मस्त सुका मावरा दाखवतो, कारण की आज आता रेग्युलर पासून चालू झालाय, म्हणजे प्रत्येक शुक्रवारी मार्केट भरल. तर चला तुम्हाला दाखवतो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला मावरा दाखवतो, सुका मावरा बघा. साईडला बोंबील आहेत, तीन प्रकार, तीन का चार प्रकारचे बोंबील आहेत. हे बघा एक एक तीन, हे चौथा. बघा मस्त वाकट्या बी आणल्यात. हे बघा वाकट्या त्या साईडला दांड्यात वाटतं. हे बघा कर.
जवला जवल्यामध्ये बी तीन चार प्रकार आहेत. हे बघा सुकमावरा चालू झालेला आहे. लवकर लवकर आपल्या कोले नाक्यावर घेऊन जा. हा फक्त शुक्रवारीच मार्केट भरतो. आता हे किती एक हे बघा हे अंकल बसले इथं असतात. अजून कोणाला माहित नाही ना सुकी मच्छी कवा कवा येते कवा नाही. आता तुम्हाला सांगतो बघा शुक्रवार प्रत्येक शुक्रवारी या तुम्हाला आपली सुकी मच्छी चालू भेटेल. सध्या हे अंकल लोक येतात, नंतर येतील त्या कोलनी कोलनी आल्यावर मी दाखवेल. बघा किती भारी मावरा आहे. हे बघा बागरे बी साईडला सुपर घातल्या. हे बघा मांदेली घातली साईडला दांड. बघा अजून बराच मावरा आहे. बघा अंकल पण क्या बोलते अंकल? ठीक आहे.
लवकर लवकर या. तुम्हाला काय करायचं फक्त यांना शुक्रवारी भेट द्यायची नाही, हे सर्व मावरा वगैरे घेऊन जायचं तुम्हाला. आता हे बघा, एक तर दुसरा. आता इथून कोणी चालू होतील लाईनशीर असे असे फिरते तिथं, तिथून अशी लाईन. तर चला बघूया, चला ते पतल्याला भेटू पहिले.
यांचं टाइम टेबल नसतं नाश्ता वगैरे करायचा, कुठल्याही टायमात नाश्ता चालू असतो यांचा. काट्या बघा, का हे सॉरी काय वाकट्या, वाकट्या बघा. तेवढं काही खास नाही वाटत वाकट्या.
खास नाही वाटत.
नाही.
एवढं भारी वाटते, तू बोलतो खास नाही वाटत. लोकांना सांग, मध्ये कोल्याच्या मच्छी सुकीचे बाजार चालू झाला.
नाही, खास नाही वाटत. हो सांगितले की लगेच थोडस कॅमेरा का फिरवला लगेच आले. चला आता येऊ तर बघितलं तुम्ही, आता आपल्या दुकानाला नक्कीच भेट द्या. इथं आले सुकी मच्छी घेतली तर आपली ओली मच्छी घ्यायला नक्कीच आहे आपल्या दुकानावर. तिथून आले तर आपलं दुकान इकडेच आहे समोर. आपल्या दुकानाचा बॅनर तुम्हाला दाखवतो, हे बघा, SP Sandesh sea food shop. Entry मारायची आहे, आम्ही इथं असतोच. 1:30 वाजला, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आपला दादा पण मागे आलाय, दादानी पण ब्लॉग चालू केलाय. सो सकाळपासून दादा ब्लॉग चालू नव्हता म्हणून मी पण केला चालू, त्यांनी पण केला, मला माहीतच नाही. चला 1:30 वाजला ते निघतं घरी जायला. तर गाडी मस्त ही चाबी. सॉरी चाची, कैसे हो चाची?
ए इकडे बघ, एक सांगता तुला, तो चाचा लय हुशार आहे.
लय हुशार आहे, लय हुशार आहे.
जेव्हापासून याचा बरोबर घ्यायचा बंद केले ना, ह्यो आपल्या दुकानाने यायचा बंद झाला. म्हणजे आपण जोपर्यंत यांच्याशी व्यवहार करतो तवा तवा आपल्याशी चांगलं.
बरोबर.
जसा व्यवहार आपण कॅन्सल केला तर माणूस लगे बघ दुश्मन झाला.
बरोबर बरोबर.
यायचा पण बंद, पाणी बी पियाला आपल्या दुकानाने येत नाही.
हाँ,
आपण आता स्वतः चालू केले ना, याची जलाला लागली.
बराबर बराबर गलत बोलतो.
गलत नाही, बरोबर सांगतो मी, एकदम बरोबर.
नहीं, गलत बोलतो. पानी लेने आता हूँ, सब कुछ देखभाल करता हूँ.
कब आया, कब आया मेरे दुकान में बताओ.
हमारे दुकान में बैठने भी नहीं आते आप?
उसके पास से लेके जाता है. आज तक एक साल हो गया, तुम इधर बैठने भी आए.
वो नीचे से लेके जाते हैं.
अरे इधर ये सामान रखा रहता इधर
वो ठीक है, लेकिन हम सुबह अपन नीचे में लेके जाते हैं.
चलो चलो, कुछ नहीं, आपस में
नीचे से. ए नाही बरी एक बार ते कटरा.
देखो रोको भाई,
झगड़ा नहीं करने का, आपस में झगड़ा नहीं करने का.
ए वर्ष झालं आपल्या दुकानात बसायला आला तो. वर्ष झालं, एक वर्ष झालं बसायला आला नाही. म्हणजे जोपर्यंत यायचे बरोबर घेत होतो चांगला होता.
हाँ.
हाँ
आता आपण स्वतः आणतो ते आपल्याशी वाईट झाली.
गलत बोलतो,
गलत नाही, एकदम बरोबर बोलतो मी, चुकीचा बोलत नाही, एकदम खरा आहे.
बराबर नहीं बोलतो एकदम दिल नहीं, दिल के सच्चे हैं, दिल के सच्चे हैं, दिल के ईमानदार.
लय हुशार आहे तू, मी बघितलं आहे. ह्यो इथे यायचा बंद झाली. इसके लिए
चोरी
चला
अगर तुम दिल के सच्चे होते तो साल में एक बार भी इधर देखने क्यों नहीं आए,
हाँ हाँ
चलो चलो,
हम पूरा ही देखते हैं.
बैठने क्यों नहीं आए पलंग के ऊपर?
बस हो गया, बस हो गया. चला निघूया, यांची भयंकर चालूच असेल. चला आपण जाऊया घरी. Let's go. गाडीमध्ये उची पण नाहीये.
चलो.
चला गाईज, पोहोचलो दुकानावरती. न बाईची माणसं बघा कसे झोपल्यात. यो एक ये फ्रीजवर, एक तिकडे दादा बघा आता काय करेल. दादानी यांना सांगितलेलं इथं झोपू नका, तरी पण झोपलेत बिचारे. जाऊ दे दादा, जाऊ दे चल, एक इथं जाऊ दे चल दादा. वाजले 4:30 वाजले, सॉरी 5:30 वाजले. दुकान वगैरे लावून झालेलं आहे. दादानी ते दोन लादे बारपाचे होते, त्या दोन्ही लादे दादानी कापून ठेवलेले आहेत. सो मी दुकान वगैरे लावलं, आई पण आलेली आहे. हे बघा दोन लाद्या कापून ठेवल्यात, तिकडे दुकान वगैरे लावून झालेलं आहे. स्वतः जरासं बसतो, आराम करतो. आपला पंखा पण नाही आहे इथं. हे बघा पंख्याचं काम करायला दिलंय, त्याची मशीन खराब झाली होती, समोरच पंखे रिपेअरिंगवाला आहे, त्याला दिले. सो आता थोड्या वेळात जाऊ, पंखा घेऊन येऊ, तर लगेच बसून घेऊ. चला ते बघा समोरच आहे. वाजले 6:30 वाजले. काय नाही मस्त आहे साईडला पेरू कापले. आई आणि दादा खातोय आता, आपण बी एक खाऊ बघू, एक खाप खाऊ. मीठ लावून खावं लागतं का दादा याला?
मग
हा तुला काय पण चालतं ना, लिंबू बिंबू काही पण. हे बघा पेरू घेतले, एक खाप खाऊ. बरेच दिवस झाले आपण लॉलीपॉप नाही खाल्ले ना.
नको उद्या.
हा आई.
मी लय दिवसाचे पेरू खायला, मी पेरू लवकर खात नाही,
हॅलो, हा हा,
का
मला पेरू पटाय नाही.
तुला तेलकट वस्तू खायला ना सांगितले लोकावी,
ते सांगते
तेलकट वस्तू खाऊ नको. आडो कसला पाला होता? आडूशाचा ना,
अडुळसा
आडूळसा.
अरे आडूशीचा पाला पिला बाबू, त्याचा रस करून पिला, कोप कोप भरून पिजाव.
मग हा मुद्दा म्हणून खरं बोलता.
नाही शपथ बास जातो आता पण इथे त्याला तो आणून देते का कोप कोप.
झाड आहे इथं, झाड आहे.
हो मग बोल, आपले कमेंट केलते
मग लोक एक चंपा पितात, मी कोप भरून पिताव.
तरी पण काय आईचा खोकला काय थांब नाही. इतकी वेळ शांत घेतलेली भाई, अचानक मध्ये कसं आला काय माहित. आईला जराशी धूळ उडली तरी खोकला चालू होतो ना आई. असं काय नाही की ते धुपांचीच नाही, म्हणजे धूळ एलर्जी आहे.
एलर्जी आहे बाबू. हा, धुराची धुलीची एलर्जी. कुठे जायला ना धुळ उडली लगेच खोकला सुरू होत, असं नाक बांधून द्यावा लागतो.
चालू लगेच चालू.
काय करायचं त्याला
काय नाही, बरोबर बरोबर, टेन्शन नको घेऊ. तरी पण लोक अजून कमेंट करून सांगतील अजून काय काय घ्या, काय काय नाही.
सांगा बरं, काय काय दवा आई तर दवा करून बरं कटाळली. अरे तुम्ही काय सांगा बरं.
दादाने किती 3-4 वर्ष झाले ना दवा करतो दादा?
3 वर्ष ते
3 वर्ष, पूर्ण 3 वर्ष झाले आईच्या खोकल्याला.
म्हणून सांगतो मेडिक्लेम करा.
हा तर आईने काल तुम्ही बघितलं असेल ब्लॉग मध्ये शॉपिंग वगैरे करून आले ते आई. आता आई कालचे 8:45 वाजलेले, दादा गेला बर्फ आणायला. तो दुकान वगैरे दादाने दादाचं बंद केलाय, तो गेलाय. तो चला आता पहिले आपले भांडे बघा इथं, भांडे धुवून घेऊ, कारण की उद्या दोन्ही दुकान लावायचे आहेत. ती भांडी धुतली की लगेच कात्या वगैरे पाजून घेऊ. जसं दादा आला की एक लादी बी बर्फाची कापून देऊ, कसं उद्या सकाळी टेन्शनच नको. बघा फ्रीज पूर्ण खाली आहे.
तर दादा आला की एक लादी कापू बघू. त्याचं कसं माहिती आहे का, तो जर तिकडून आला इथं बंद करायला लागला तर काय लय बंकच करतं. आता नको, कंटाळा आले, उद्या कापू उद्या कापू. तरी पण त्याला बोलू आज, बरं आज काय पण करून कापू, उद्या त्याचे टेन्शन नको, झंझट मारीच नको. तर चला आल्यावर चला काही आताच दादा बर्फ घेऊन आलेला आहे. पुरं 4 लाद्या बर्फाच्या आणल्यात दादानी. हे बघा, दोन उतरवले, दोन उतरवले, दोन आहेत टेम्पोमध्ये. हे बघा. तर चला आलो तर पटापट लादे वगैरे उतरू, तर सगळं ढाकून घेऊ. कापायची गरज नाही आज, दादा बोलतो उद्याच कापूया, सर्व मावरा ढाकू लगेच इथल्या इथंच. तर चला पटापट करून घेऊया. फेसन बिसन म्हणजे सगळे इथली सगळी साफसफाई केली बघा. इथं घाण होती ती सगळी म्हणजे घाण केली, बाजूला गेली. फेसन बिसन धुतले, मस्त घासले बघा. चला पटापट लाद्या उतरू, भेटू. चला तर काही दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.